काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, के बी पी कॉलेज चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. शाळेसमोरील उघडे ड्रेनेजचे चेंबर झाकून रस्ते तात्काळ पूर्ण करण्याची मागणी समाजसेवक विनोद लटके यांनी दिला नगरपालिका प्रशासनाला आंदोलनाचा इशारा. पंढरपूर शहरातील उपनगर भागात करण्यात येत असलेल्या कर्मयोगी विद्यालय, राजाराम महाविद्यालय या शाळा परिसर असणाऱ्या भागातील डीपी रस्त्याचं काम शाळा सुरू होऊनही अर्धवट स्वरूपाचं ठेवण्यात आलं आहे. सदरच्या दोन्ही बाजूचे चेंबर उघडे ठेवण्यात आले. त्याचबरोबर कर्मयोगी शाळेच्या मार्गावर रस्त्याच्या मधोमध विजेचा खांब असल्यानं पावसाळ्यात शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांसह पालकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यानं तत्काळ ड्रेनेजचे चेंबर झाकून तात्काळ रस्ता पूर्ण करण्याची मागणी समाजसेवक विनोद लटके यांनी केली आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा लटके यांनी नगरपालिका प्रशासनाला दिलाय. पंढरपूर शहरात मागील दीड वर्षापासून उपनगरातील डीपी रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. मात्र अनेक ठिकाणी अर्धवट स्वरूपाची कामं करण्यात आली आहेत. यामुळं सध्या पावसाळा सुरू असल्यानं विद्यार्थी, पालक यांसह ज्येष्ठ नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पंढरपुरात सोमवारी सर्व शाळा सुरू झाल्या. मात्र कर्मयोगी विद्यालय, राजाराम महाविद्यालय समोरील करण्यात आलेल्या डीपी रस्त्यावरील ड्रेनेज लाईनचं चेंबर दोन्ही बाजूंनी उघडे असल्यानं अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रस्त्याचं काम अर्धवट असल्यानं शाळेत येणाऱ्या लहान मुलांना इजा होण्याची शक्यता असल्यानं सर्व शाळेसमोरील उघडे ड्रेनेजचे चेंबर झाकण्यात यावे. रस्ता तयार करताना रस्त्याच्या कडेला ठेवण्यात आलेले मोठमोठे खड्डे मुजवण्यात यावेत. रस्त्याच्या मधोमध असलेले विजेचे खांब रस्त्याच्या बाजूला हटवण्याची मागणी नागरिकांमधून केली जाते. याबाबत नगरपालिका प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष घालून काम करण्याची मागणी समाजसेवक विनोद लटके यांनी केली आहे.
गेले आठ दिवस झालं आपल्या इथली कर्मयोगी शाळा चालू झालेली आहे. येथे लहान विद्यार्थी शिकण्यासाठी येतात, परंतु गेले दोन महिने झालं ह्या रस्त्याचं अर्धवट काम झालेलं आहे. परंतु दोन महिने झालं ह्या रस्त्यावर जे हे चेंबर आहे, हे चेंबर दोन महिने झाले इथं उघडं आहे. त्याचप्रमाणे इथं एक लाईटचा खांब आहे जो आपण मागं बघू शकता, तो लाईटचा खांबसुद्धा इथं रस्त्याच्या मध्ये येतो आहे. जर हे लहान विद्यार्थी येताना जर ह्या खड्ड्यामध्ये पडून जखमी झाले किंवा त्यांना कोणत्या प्रकारची इजा झाली तर ह्याला जबाबदार कोण आहे? मी वारंवार नगरपालिका असेल किंवा संबंधित अधिकारी असतील किंवा संबंधित ठेकेदार असतील यांना मी फोनवर वारंवार ह्या गोष्टी मी सांगितल्या होत्या, परंतु त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झाला नाही. जैसे ते स्थिती. आज चेंबर उघडा आहे, उद्या आता पावसाळ्याचे दिवस आहे, पाऊस पडल्यानंतर जर एखाद्या वाहनधारकाला असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याला असेल, लहान विद्यार्थ्याला जर तो चेंबरचा उघडं चेंबर दिसलं नाही, तो खड्डा नाही दिसला तर त्यामध्ये पडून तो जखमी होऊ शकतो, एखादा वाहनधारक जखमी होऊ शकतो. जो लाईटचा खांब रस्त्याच्या बरोबर मधोमध आहे त्याला धडकून सुद्धा एखाद्या मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतो. तर माझी नगरपालिकेला विनंती आहे, जो कोणी हा संबंधित ठेकेदार आहे त्याच्यावर आपण कारवाई करावी आणि त्याच्यावर गुन्हा नोंद करावा. कारण की घटना घडल्यानंतर बरेचसे उपाययोजना केल्या जातील, परंतु घटना घडायच्या अगोदर जर नगरपालिका असेल किंवा ठेकेदार असेल यांनी जर त्या गोष्टी पूर्ण केल्या किंवा स संबंधित उपाययोजना केली तर असे अपघात किंवा घटना कुठली घडणार नाही. तर माझी नगरपालिकेच्या सी ओ साहेबांना विनंती आहे की संबंधित ठेकेदारावर आपण गुन्हा नोंद करावा आणि त्याला ब्लॅक लिस्टमध्ये टाकावे.